आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
आदर्श हायस्कूलमध्ये शोभा चौधरी यांना मुख्याध्यापक पदाचा पदभार देण्यास अनिल चौधरींचा नकार. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूल व आदर्श कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुसुंबा उपशिक्षिका तथा मुख्याध्यापक शोभा रवींद्र चौधरी यांना सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षण अधिकारी मनीष पवार यांनी मुख्याध्यापक पदासाठी नियुक्तीचे आदेश दिले. परंतु उपशिक्षिका शोभा रवींद्र चौधरी यांना तीन महिन्यासाठी सह्यांचे अधिकार दिले होते. त्यानुसार या ठिकाणी येथील संस्थेचे अनिल चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मुख्याध्यापक कार्यालयाला कुलूप लावले व मला मुख्याध्यापक पदभार देण्यासाठी नकार देत आहे. विद्यार्थ्यांना पोषण आहारापासून वंचित ठेवले असल्याचा आरोप करण्यात आला. त्याचबरोबर बारावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळाले नाही. या संदर्भात अनिल चौधरी व परदेशी यांच्यावर धुळे तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तरी मला शिक्षक मंत्री, शिक्षक अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी न्याय द्यावा अशी विनंती केली आहे. मुख्याध्यापक शोभा चौधरी यांनी प्रसार माध्यमांच्या समोर अधिक माहिती दिली आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
तरी प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक पी पी परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही आहे. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही दोन हजार बारापासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक पी पी परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहारसुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन मुख्याध्याप नाही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. शा शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्या म्हणून मग आम्हाला सील क कर केलं आम्ही आणि कुलूप लावले. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले.
आणि शनिवारी तर पोषण आहारसुद्धा दिला नाही, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या, पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहेत आणि पर्यवेक्षक पी पी सरांनी, परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात, शिजवतात त्यांनाही मी विचारणा केली आणि आताही सकाळपासून पी पी परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतोय, कारण बारावीचं प्रॅक्टिकल सुरू आहे, आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही आहे. तर अशा या शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे, तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज तसा देणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.